श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, सनातन हिंदू धर्मात तुळशीच्या झाडाला सर्वोच्च महत्त्व आहे. सर्वप्रथम भगवान विष्णूंनी तुळशीची पूजा केली होती. श्रीहरी म्हणतात, जसे देवी लक्ष्मीमुळे वैकुंठाला ऐश्वर्य प्राप्त झाले आहे, तसेच वैकुंठात तुळशीमुळेच पवित्रता प्राप्त झाली आहे. पृथ्वीवर ज्या स्थानावर तुळशीचे रोप असेल त्या ठिकाणी कधीही वाईट शक्तींचा वास होणार नाही. असे स्थान अत्यंत पवित्र मानले जाते. म्हणूनच आपण सर्वांनी आपल्या घरी तुळशीचे रोप अवश्य लावावे. तुळशीजवळ दिवा लावल्याने काय होते ते आज आपण प्राचीन कथेमार्फत जाणून घेऊयात, जी भगवान श्रीकृष्णांनी देवी सत्यभामाला सांगितली होती. मित्रांनो, एक वेळ अशी होती, देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णांकडे आली आणि विचारू लागली, हे स्वामी, आपण मला तुळशीच्या रोपाला पाणी देण्याचे महत्त्व सांगितले आहे, पण तुळशीजवळ दिवा लावण्याचे महत्त्व काय आहे? रोज संध्याकाळी तुळशीपाशी दिवा का लावला जातो? यामुळे मनुष्याला कोणते फळ मिळते? तुळशीजवळ दिवा लावण्याची विधी काय आहे आणि दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा? कृपया आपण मला याचे सविस्तर उत्तर द्या. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, आज तू संपूर्ण जगाच्या कल्याणासाठी अतिशय सुंदर प्रश्न विचारला आहेस. या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी मी तुला एक प्राचीन इतिहास सांगतो, ज्यातून तुला तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावल्याने जे फळ मिळते त्याचेच वर्णन मी या कथेमध्ये करणार आहे. म्हणून तू ही कथा लक्षपूर्वक ऐक. ही कथा संपूर्ण लक्ष देऊन ऐकल्यानेच मनुष्याला 100 वर्षे तुळशीपाशी दिवा लावण्याचे पुण्य मिळते. देवी सत्यभामा म्हणाली, हे प्रभू, मी ही कथा ऐकण्यासाठी अत्यंत उत्सुक आहे. कृपया आपण मला ही कथा सांगा. मी ही कथा पूर्णपणे लक्ष देऊन ऐकेन. तेव्हा भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला ती कथा सांगू लागतात. हे देवी, प्राचीन काळची गोष्ट आहे. दक्षिण दिशेला तुंगभद्रा नावाची एक मोठी नदी आहे. त्या नदीच्या किनारी हरिहरपूर नावाचे एक अत्यंत सुंदर नगर वसलेले आहे. त्या नगरात हरी दीक्षित नावाचे एक ब्राह्मण राहत होते. ते अत्यंत गुणी, चरित्रवान, धर्मकर्म करणारे आणि वेदांच्या मार्गावर चालणारे होते. त्यांनी सर्व शास्त्रांचे अध्ययन केले होते. त्याच ब्राह्मणाची एक पत्नी होती, जिला लोक दुराचार या नावाने हाक मारत असत, कारण तिचे वागणे तिच्या नावासारखेच होते. ती नेहमीच आपल्या पतीचा अपमान करत असे, पतीविषयी अपशब्द वापरत असे. ती पतीला मोठं दुःख देत असे. ती कधीही पतीसाठी जेवण बनवत नसे. ती कधीच आपल्या पतीबरोबर झोपली नाही किंवा त्याच्याशी प्रेमपूर्वक वागली नाही. पतीचे मित्र आणि नातेवाईक जेव्हा घरी येत तेव्हा ती स्त्री त्यांचा अपमान करून त्यांना घराबाहेर हाकलून देत असे आणि स्वतः कामभावनेने भरलेली इतर व्यभिचारी स्त्रियांसोबत सतत फिरत असे. तिचे मन पतीकडे नसून परपुरुषांकडे लागलेले होते. तिने कधीच आपल्या पतीशी प्रेमाने बोलले नाही, पण इतर सुंदर पुरुषांबरोबर बसून गप्पा मारत असे.
परपुरुषांना आकर्षित करण्यासाठी ती सजून थजून गावात फिरायला जायची. कधी ती जंगलात एखाद्या झाडाखाली उभी राहून एखाद्या सुंदर पुरुषाची वाट बघायची आणि एखाद्या वाईट पुरुषाला फसवून त्याच्याबरोबर भोग विलास करत असे. एके दिवशी हरी दीक्षित यांनी आपल्या पत्नीला सांगितले, हे भद्रे, तुझे हे वागणे योग्य नाही. या प्रकारे पाप केल्याने तुझे नुकसानच होईल. म्हणून तू आतापासून हे सर्व वाईट कृत्य सोडून दे. तुझ्या या वागणुकीमुळे मला खूप दुःख होत आहे. तेव्हा त्या दुराचार स्त्रीने उत्तर दिले, कुणास ठाऊक कोणत्या पापामुळे माझा विवाह तुझ्यासारख्या भिकाऱ्यासोबत झाला आहे. असे वाटते की मागील जन्मात मी पापच केले असतील, म्हणूनच मला असा गरीब नवरा मिळाला आहे. तू माझ्या कोणत्याच इच्छेची पूर्तता करू शकत नाहीस. मला मजबुरीने तुझ्या या झोपडीत राहावे लागते, भिक्षेचे अन्न खावे लागते. आता मी हे दुःख अधिक सहन करू शकणार नाही. एक दिवस मी तुला सोडून नक्कीच निघून जाईन. तुझ्यासोबत राहिले तर या जन्मातही माझ्या हातून पापच होईल. म्हणून आता मी एखाद्या दुसऱ्या धनवान पुरुषाशी विवाह करणार आहे. हरी दीक्षित यांनी आपल्या पत्नीला सांगितले, हे प्रिये, तू अशा प्रकारचे अपशब्द बोलू नकोस. अशा प्रकारे आपल्या पतीला सोडून देण्याचा विचार मनातून काढून टाक. जी स्त्री आपल्या पतीला सोडून परपुरुषाकडे जाते तिचं नेहमीच नुकसान होतं, तिला नरकात जावं लागतं. त्या दुराचारिणी पत्नीने उत्तर दिलं, नरकात तर तुलाच जावं लागेल, कारण तू काही कामधंदा करत नाहीस, भीक मागून खातोस आणि मलाही उरलेलं अन्न खायला लावतोस. पत्नीला दुःखी आणि असंतोष ठेवणारा पती देखील नरकातच जातो आणि तुझं हे घरसुद्धा नरकाच्या शिक्षेहून कमी नाही. तुझ्यासोबत या घरात राहण्यापेक्षा मी नरकात जाऊन राहीन ते बरं. अशा प्रकारे त्या हरी दीक्षित यांच्या पत्नीने अनेक कटुवचने बोलून आपल्या पतीचा अपमान केला आणि त्याला लज्जित केले. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, जी स्त्री आपल्या पतीचा अपमान करते, त्याचा अनादर करते, तिच्या घरी केवळ दुर्दैवच येते. पतीला सोडून परपुरुषाकडे जाणाऱ्या स्त्रीला नरकात कठोर शिक्षा भोगावी लागते. आता पुढे ऐक, त्या दुराचारी स्त्रीचं पुढे काय झालं. एक दिवस ती दुराचारी स्त्री जंगलात गेली आणि एका झाडाखाली उभी राहिली. तिचं मन कामवासनेने भरलेलं होतं. ती एखाद्या सुंदर कामुक पुरुषाची वाट पाहत होती, पण बराच वेळ गेला तरी तिथे कोणताही पुरुष आला नाही. त्यामुळे ती अत्यंत दुःखी झाली आणि प्रियकराच्या शोधात इकडे तिकडे पाहू लागली. त्या दिवशी तिचा सारा प्रयत्न वाया गेला. ती तिथेच उभी राहून वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी बोलत रडू लागली. हाय हाय, आज या वाटेने एकही सुंदर पुरुष आला नाही. आता मी माझ्या कामभावनेची शांतता कशी करू? ही रात्र मी कशी काढू? कोण माझ्या या सुंदर शरीराचा उपभोग घेईल? माझं तरुणपण आणि सौंदर्य उगाचच वाया चाललंय. कोणालाही माझं हे सुंदर शरीर हवंसं वाटत नाही. आता मी कुठे जाऊ? कोण मला स्वीकारेल? कोण माझ्यासोबत भोगविलास करेल? माझा पती मूर्ख आहे, पण आता असं वाटतंय की संपूर्ण जगच मूर्ख पुरुषांनी भरलेलं आहे. इतकी सुंदर स्त्री मिळवण्याची इच्छा कुणालाही नाही. मी तर इतकी सुंदर आहे की देवताही मला मिळवण्याची इच्छा करतील. पण हे जग तर पापी आणि क्षुद्र पुरुषांनी भरलेलं आहे, जे माझ्यासारख्या अप्सरा सुंदर स्त्रीकडे दुर्लक्ष करत आहेत.
हे देवा, जर एखादा सुंदर, बलवान आणि पराक्रमी पुरुष असेल तर त्याला माझ्याकडे पाठवा. त्याने जरी मला खाल्लं तरी मी आनंदाने त्याचं आलिंगन करीन. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी. अशा प्रकारे ती स्त्री जोरजोराने विलाप करू लागली. त्या जंगलात एक भयंकर वाघ राहत होता. त्या पापी स्त्रीचा आवाज ऐकून तो जागा झाला आणि उडी मारून तिला खाण्यासाठी तिच्याजवळ आला. त्या वाघाचं ध्वंसक असं नाव होतं. ध्वंसकाचं रूप अत्यंत भयानक होतं. त्याचं शरीर काळ्या आणि केशरी पट्ट्यांनी युक्त होतं, जे जंगलाच्या सावलीत मिसळून जात होतं. त्याच्या डोळ्यांत अग्निप्रमाणे लालसर तेज होतं, जे अंधारातही चमकत होतं. त्याच्या जबड्यातून लांब, तीव्र दात बाहेर आलेले होते, जे कोणत्याही जीवाला फाडून टाकण्यासाठी पुरेसे होते. त्याचा गडगडाट आवाज संपूर्ण जंगलात घुमत होता, ज्यामुळे आसपासचे प्राणी थरथर कापत होते. ध्वंसकाची लांब, मजबूत शेपटी त्याच्या ताकदीचं प्रतीक होती. तो आपल्या मांसल शरीराने, बलशाली पायांनी जंगलात वेगाने धावू शकत होता. त्याचं संपूर्ण शरीर शक्तिशाली स्नायूंनी भरलेलं होतं, ज्यामुळे तो एका झटक्यात आपल्या शिकारीला मारू करू शकत होता. त्याच्या नाकातून सतत गरम श्वास निघत होता, जणू तो प्रत्येक क्षणी आपल्या पुढच्या शिकारीच्या शोधात असल्यासारखा. ध्वंसकाचं एकच ध्येय होतं, त्या पापी आणि दुष्ट लोकांचं भक्षण करणं, जे नियतीने त्याच्यासमोर पाठवले होते. तो भयंकर वाघ समोर उभा आहे हे पाहून त्या स्त्रीच्या अंगाला घाम फुटला. ती भीतीने थरथर कापू लागली. ती काही करेल तोपर्यंत त्या वाघाने आपल्या पंजाने तिला जखमी केलं आणि ती स्त्री जमिनीवर कोसळली. जमिनीवर पडताच ती स्त्री ओरडत म्हणाली, अरे वाघा, तू इथे कशासाठी आलास? मला का मारतोस? मी इथे माझ्या प्रियतमाला शोधायला आले आहे. तू मला सोडून दे. माझं भक्षण करून तुला काय मिळणार आहे? त्या स्त्रीचं हे बोलणं ऐकून तो भयानक वाघ क्षणभर थांबला आणि हसत म्हणाला, अरे दुष्ट स्त्री, आज विधात्यानं तुला माझं अन्न ठरवलं आहे. तुझ्यासारख्या पापी स्त्रियांचं भक्षण करणं हाच माझा धर्म आहे. तेव्हाच मला या शरीरातून मुक्ती मिळते. ती स्त्री बोलू लागली, अरे वाघा, तू कोण आहेस? मला खरी गोष्ट सांग. तुला वाघ का व्हावं लागलं आणि तू माझ्यासारख्या स्त्रियांना का खातोस? आधी सगळी गोष्ट सांग आणि मग मला खा. तेव्हा ध्वंसक नावाचा तो वाघ म्हणू लागला, अरे पापीण स्त्री, मी तुला माझ्या पूर्वजन्माची कहाणी सांगतो, कशामुळे मला वाघ व्हावं लागलं. पूर्वी दक्षिण देशात अमलापाहा नावाची एक पवित्र नदी वाहत होती. त्या नदीच्या किनारी मुनिपर्णा नावाचं एक नगर होतं. हे नगर त्याच्या सुंदर मंदिरांसाठी, शांत वातावरणासाठी आणि धार्मिक विधींसाठी प्रसिद्ध होतं. तेथे एका ब्राह्मणाचं कुटुंब राहत होतं. मी त्याच कुटुंबात जन्मलो होतो. माझं नाव वेदानंद होतं. माझे वडील एक आदर्श ब्राह्मण होते, जे यज्ञ, हवन आणि धार्मिक विधींचं पालन करत होते. तो वाघ पुढे म्हणाला, अरे स्त्री, मी माझ्या किशोरवयात वेदांचं अध्ययन केलं आणि यज्ञादी धार्मिक कार्यांमध्ये पारंगत झालो.
पण जसजसा मोठा होत गेलो तसतसा माझ्या मनात धनाची लालसा वाढत गेली. मी अनेक यज्ञांचं आयोजन केलं, पण ते धार्मिक हेतून नव्हे तर फक्त धन मिळवण्यासाठी होते. मी अशा पापी लोकांसाठी सुद्धा यज्ञ करत होतो जे धर्मापासून दूर होते आणि त्यांच्या घरचं अन्न खात होतो. मी धनाच्या मोहात त्यांचं अनैतिक कृत्यही मान्य केलं. धर्माच्या मार्गापासून भटकत मी अशा गोष्टींचं दान स्वीकारलं ज्या ब्राह्मणानं घेऊ नयेत. माझं मन इतकं लोभी झालं होतं की मी कर्जाच्या नावाखाली इतरांकडून धन घेत होतो आणि ते परत करत नव्हतो. मी अनेक प्रकारचे फसवे व्यवहार केले आणि असे पाप करत करत कितीतरी वर्ष निघून गेली. कालक्रमाने माझं शरीर अशक्त झालं, केस पांढरे झाले, डोळ्यांची नजर धूसर झाली आणि तोंडातले दात गळून गेले. पण तरीही मला धनाचा लोभ सुटला नाही आणि मी पाप करतच राहिलो. त्या वाघाने आपल्या दुःखाने भरलेल्या स्वरात पुढे सांगितलं, एक दिवस पुन्हा धनाच्या लालसेने मी नदीच्या काठावर गेलो. तिथे इतर चलाख ब्राह्मणांबरोबर मी लोकांची फसवणूक केली. आम्ही सगळ्यांनी खोटे मंत्र उच्चारले आणि विधी नियम न पाळता देवी देवतांची पूजा केली. आमचा हेतू फक्त जास्तीत जास्त धन आणि दान मिळवणे हा होता. आम्ही धर्माच्या नावाखाली लोकांना फसवलं. त्या दिवशी मी खूप सारा धन मिळवलं, पण त्याचवेळी माझ्यासोबत एक भयानक घटना घडली. मी नदीच्या काठावर बसलो होतो तेव्हा एक आजारी आणि भटकत असलेला कुत्रा माझ्याजवळ आला. मी त्याला झिडकारून हाकलून दिलं, पण तो रागावून माझ्या पायाला चावला. मी बेशुद्ध होऊन तिथेच कोसळलो आणि त्याच क्षणी माझा प्राण निघून गेला. माझ्या मृत्यूनंतर यमाचे दोन दूत प्रकट झाले. ते काळे आणि भयंकर रूपाचे होते आणि त्यांच्या हातात साखळदंड होते. त्यांनी मला पकडलं आणि यमपुरीकडे घेऊन गेले. यमपुरीत मला यमराजांसमोर उभं केलं गेलं. यमराजांनी आपल्या दिव्य सिंहासनावरून चित्रगुप्ताला आज्ञा दिली की त्यांनी माझ्या कर्मांचा लेखाजोखा सादर करावा. चित्रगुप्तांनी गंभीर स्वरात सांगितलं, हे धर्मराज, हा ब्राह्मण, ज्याचं नाव वेदानंद आहे, याने आपल्या आयुष्यात घोर पाप केलं आहे. याने धर्माच्या नावावर लोकांना फसवलं, खोटे मंत्र उच्चारून यज्ञ केले आणि भगवानाचा अपमान केला. याने धनाच्या लालसेमुळे धर्म सोडला. याने कधीही धर्माचं पालन केलं नाही. म्हणूनच हा पापी ब्राह्मण नरकात जाण्यास पात्र आहे. मग यमराजांनी आपल्या दूतांना आज्ञा दिली, या पाप्याला नरकाच्या अग्नीमध्ये फेकून द्या. तो तिथे जाऊन आपल्या कर्मांचा फळ भोगेल. यानंतर मला नरकाच्या भयंकर अग्नीमध्ये फेकलं गेलं. अनेक वर्ष मी तिथल्या यातना सहन केल्या. माझ्या आत्म्याला प्रचंड वेदना सहन कराव्या लागल्या. अनेक वर्षांच्या शिक्षेनंतर माझ्या पापांमुळे मला वाघाचं शरीर प्राप्त झालं आणि मी या अरण्यात राहू लागलो. ध्वंसकाने आपली कथा संपवत म्हणाले, माझ्या पूर्वजन्मातील पापांचे प्रायश्चित्त करत मी संकल्प केला की मी कधीही महात्मा, साधुपुरुष किंवा सती स्त्रियांचे भक्षण करणार नाही. मी फक्त त्या पापी, दुराचारी आणि कुलटा स्त्रियांचेच भक्षण करतो ज्यांनी आपल्या जीवनात अधर्माच्या मार्गाने इतरांना दुःख दिले आहे.
मला विश्वास आहे की असे केल्याने मला माझ्या पापांपासून मुक्ती मिळेल आणि मी लवकरच या शरीरातून मुक्त होईन. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे त्या वाघाने आपल्या पूर्वजन्माची कहाणी सांगितली आणि त्या स्त्रीला म्हणू लागला, हे पापिणी, तुझ्या आचरणावरून तू कुलटा वाटतेस. आपल्या पतीला सोडून तू या जंगलात इतर पुरुषांसोबत भोग विलास करण्यासाठी आली आहेस. म्हणूनच आज तू माझे भक्ष्य होणारच आहेस. इतके म्हणताच त्या वाघाने आपल्या तीव्र नखांनी त्या पापी स्त्रीला मारून खाल्ले आणि नंतर तो वाघ तेथून निघून गेला. त्या स्त्रीच्या मृत्यूनंतर त्या ठिकाणी यमाचे दोन दूत प्रकट झाले आणि त्यांनी त्या पापिणी स्त्रीला उचलून संयमनीपुरीत नेले. तेथे तिला यमराजांच्या समोर उभे केले गेले. मग चित्रगुप्तांनी त्या स्त्रीचे संपूर्ण कर्मांचे लेखाजोखा सादर करत यमराजांना सांगितले, हे धर्मराज, ही स्त्री अत्यंत पापी आहे. हिने घोर पाप केले आहेत. हिने व्यभिचार केला आहे. हिने कधीच आपल्या पतीची सेवा केली नाही. आपल्या पतीला विसरून परपुरुषांसोबत भोगविलास करण्यात गुंतलेली होती. तिचे पाप ऐकून यमराज अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी त्या स्त्रीला अग्नीने भरलेल्या कुंडांमध्ये टाकण्याचा आदेश दिला. यमराजांचा आदेश ऐकून ती स्त्री फारच भयभीत झाली. मग ती दुराचारी स्त्री यमराजांना म्हणाली, हे धर्मराज, कृपया मला माझ्या पापांसाठी क्षमा करा. मी हे पाप अज्ञानातून केले आहेत. कृपया मला प्रायश्चित्ताची संधी द्या. यमराज म्हणाले, हे स्त्री, तू केलेले पाप निंदनीय आहेत. तुझ्या पापांसाठी कोणतेही प्रायश्चित्त नाही. जी स्त्री आपल्या पतीचा त्याग करते, पतीला सोडून परपुरुषांसोबत विहार करते, तिला निश्चितच नरकात जावे लागते. म्हणून आता तुला नरकाच्या यातना भोगाव्याच लागतील. नंतर यमराजांनी आपल्या दूतांना सांगितले, हे दूतांनो, या पापी स्त्रीला घेऊन जा आणि तिला भयंकर नरकात फेकून द्या. ती त्याच्यासाठीच योग्य आहे. नंतर यमदूत त्या स्त्रीला नरकात घेऊन गेले. अनेक वर्षे तिला उकळत्या तेलाच्या कढईत शिजवण्यात आले. त्यानंतर तिला काढून रौरव नावाच्या नरकात टाकले गेले. अशा प्रकारे तिला अनेक वर्षे वेगवेगळ्या नरकांत टाकण्यात आले. नरकात दुःख भोगल्यानंतर ती महापापी स्त्री पुन्हा पृथ्वीवर चांडाळिणीच्या रूपात जन्माला आली. चांडाळाच्या घरी जन्म घेऊन तिने पुन्हा अनेक पापं केली, व्यभिचार केला, अनेक पापी पुरुषांबरोबर विहार करू लागली. नंतर काही काळाने पूर्वजन्मीच्या पापांमुळे तिला कुष्ठरोग झाला आणि ती भयंकर यातना सहन करू लागली. तिचं प्रत्येक अंग जळू लागलं, डोळ्यांत वेदना होऊ लागल्या. ती हे दुःख सहन करत दिवस घालवू लागली. एक दिवस ती तीर्थस्नानाच्या उद्देशाने अंतःपुरात गेली. तिथे एका आश्रमाबाहेर राहू लागली. त्या आश्रमात एक तुळस होती. तिथे इतर स्त्रिया तुळशीपाशी दिवा लावत असलेल्याचं तिला आश्चर्य वाटलं. नंतर एक दिवस त्या आश्रमात राहणाऱ्या एका साधूकडे तिने विचारलं, हे साधू महाराज, हे कोणतं झाड आहे आणि या स्त्रिया याच्या खाली दिवा का लावत आहेत? तेव्हा त्या साधूने सांगितलं, हे कल्याणी, ही अत्यंत पवित्र तुळस आहे. तिचं दर्शन केल्याने संकटांचा नाश होतो. हिला पाणी घातल्याने देवीदेवतांची कृपा मिळते आणि हिच्या पाशी दिवा लावल्याने सर्व पाप नष्ट होतात.
साधूचे शब्द ऐकून त्या स्त्रीला फार आनंद झाला. तिने साधूकडे विचारलं, हे साधू महाराज, जर एखादी अत्यंत पापी स्त्रीसुद्धा इथे दिवा लावली तर तिचे पाप नष्ट होतील का? तेव्हा साधू म्हणाले, हे पुत्री, हे सत्य आहे. जरी एखाद्या स्त्रीने घोर पाप केलं असेल तरी तिचे पाप नष्ट होतात. तिच्या सर्व जन्मांतील पापसुद्धा तुळशीपाशी दिवा लावल्याने नष्ट होतात. पण हे पुत्री, तू कोण आहेस आणि हा प्रश्न का विचारतेस? तेव्हा ती स्त्री म्हणाली, हे साधू महाराज, मी एक महापापी स्त्री आहे. मी व्यभिचार केला आहे आणि अनेक प्रकारची पापं केली आहेत. माझ्या पापांमुळेच माझी ही दुर्दशा झाली आहे. कृपया मला पापांपासून मुक्त होण्याचा उपाय सांगा. साधू म्हणाले, हे पुत्री, आतापासून तू दररोज या तुळशीजवळ दिवा लाव. तुझे सर्व पाप आणि दोष नाहीसे होतील. त्या साधूंचं बोलणं ऐकून त्या पापी स्त्रीने देखील तसंच केलं. तिने तुळशीच्या रोपाजवळ एक दिवा लावला. अशा प्रकारे ती स्त्री दररोज त्या ठिकाणी तुळशीजवळ दिवा लावू लागली. मग एके दिवशी संध्याकाळच्या वेळी ती स्त्री तुळशीजवळ दिवा लावत होती. तेव्हाच अचानक तिचं हृदय फाटलं आणि तिचा मृत्यू झाला. ती तिथेच जमिनीवर कोसळली. मग यमराजांचे दोन दूत त्या स्त्रीला यमलोकात नेण्यासाठी त्या ठिकाणी आले. जसं त्यांनी त्या पापी स्त्रीला पाशात बांधून नेण्यास सुरुवात केली, तसंच भगवान विष्णूंचे दोन पार्षद त्या ठिकाणी प्रकट झाले. ते दिव्य पार्षद अत्यंत तेजस्वी आणि दिव्य प्रकाशाने युक्त होते. त्यांच्या शरीरातून सुवर्ण प्रकाशाच्या किरणा निघत होत्या, ज्या आजूबाजूचा अंधार दूर करत होत्या. त्यांचं रूप इतकं मोहक आणि दिव्य होतं की त्यांना पाहून कोणाचंही मन भक्तिभावाने भरून येत होतं. त्यांच्या चेहऱ्यावर शांत स्मितहास्य होतं, जे अपार करुणा आणि दयेला दर्शवत होतं. त्यांचे वस्त्र रत्नजडित आणि रेशमी होते, जे निळ्या आणि सुवर्ण रंगात चमकत होते, जणू काही स्वयं वैकुंठाचं सौंदर्य त्यांच्या व्यक्तिमत्वात सामावलं होतं. त्यांच्या कानात सोन्याचे कुंडल झुलत होते, ज्यातून दिव्य संगीताचा भास होत होता. त्यांच्या कपाळावर तिलक आणि चमकणारी बिंदी होती, जी त्यांच्या दिव्यत्वाचं प्रतीक होती. ते दोघंही विशाल आणि बलवान होते. त्यांच्या हातात दिव्य गदा होती, जी न्याय आणि धर्माची शक्ती दर्शवत होती. ते त्या स्त्रीला आपल्या दिव्य स्पर्शाने मुक्तीचं आश्वासन देण्यासाठी आले होते, जेणेकरून तिचं सर्व पाप नष्ट होईल आणि ती स्वर्गप्राप्तीस पात्र ठरेल. त्या पार्षदांनी यमराजाच्या दूतांना थांबवलं आणि म्हणाले, हे यमदूतांनो, ही स्त्री आम्हाला सोडून द्या. ही स्त्री नरकात जाण्याच्या योग्यतेची नाही. तुम्ही कोणाच्या आदेशाने असं अधार्मिक कृत्य करत आहात? त्यावर यमदूत म्हणाले, हे पार्षदांनो, आम्ही यमराजांच्या आदेशाने या पापी स्त्रीला घेऊन चाललो आहोत. पण तुम्ही आम्हाला का थांबवत आहात? ही स्त्री अत्यंत पापी आहे, तिला नरकात नेण्याची आज्ञा आम्हाला मिळाली आहे. हे ऐकून भगवान विष्णूचे पार्षद हसले आणि म्हणाले, हे यमदूतांनो, तुम्ही खरं बोलता, पण या स्त्रीचे एक असं पुण्य आहे ज्यामुळे तिचे सर्व पाप नष्ट झाले आहेत. तुम्ही पाहिलं नाही का की तिने आपल्या जीवनात संध्याकाळी तुळशीच्या जवळ दिवा प्रज्वलित केला आहे? यमदूत आश्चर्याने विचारू लागले, हे पार्षदांनो, केवळ तुळशीजवळ दिवा लावल्याने तिची सगळी पापं नष्ट होऊ शकतात का? भगवान विष्णूचे पार्षद यमदूतांकडे गहन दृष्टीने पाहून समजावून सांगू लागले, हे यमदूतांनो, तुम्हाला हे कळत नाही.
तुळस भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे आणि जो भक्त श्रद्धेने आणि भक्तीने तुळशीच्या जवळ दिवा प्रज्वलित करतो तो विष्णूच्या कृपेचा पात्र ठरतो. संध्याकाळच्या वेळेस दिवा लावण्याचं पुण्य अनंतपटीने वाढतं आणि ते केवळ त्याची पापं नष्ट करतं असं नाही, तर त्याला स्वर्गाचाही अधिकारी बनवतं. या स्त्रीने सच्च्या मनाने तुळशीची पूजा केली आणि दिवा लावला, म्हणूनच तिची सर्व पापं जळून राख झाली आहेत. आता ती नरकात जाण्यायोग्य राहिली नाही. यमदूतांनी हात जोडले आणि म्हणाले, हे पार्षदांनो, आपण खरं सांगत आहात. आम्हाला तिच्या भक्तीबद्दल माहिती नव्हती. जर ही भगवान विष्णूची प्रिय भक्त असेल तर आम्ही तिला नरकात कशी नेऊ शकतो? भगवान विष्णूचे पार्षद मधुर स्वरात म्हणाले, म्हणूनच हे यमदूतांनो, आता तुम्ही परत जा. या स्त्रीने तुळशीची सेवा केली आहे. त्या दिव्याच्या प्रकाशात तिची सर्व पापं भस्म झाली आहेत. आता तिला विष्णुलोकी नेण्यात येणार आहे, जिथे तिचं स्वागत केलं जाईल. ती आता स्वर्गाची अधिकारी बनली आहे. पार्षदांचं बोलणं ऐकून यमदूतांनी त्या स्त्रीला तिथेच सोडून दिलं आणि यमलोकात परतले. तिथे जाऊन त्यांनी यमराजांना संपूर्ण वृत्तांत सांगितला. नंतर भगवान विष्णूचे पार्षद त्या स्त्रीला दिव्य विमानात बसवून स्वर्गलोकात घेऊन गेले. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, या प्रकारे केवळ तुळशीजवळ दिवा लावल्यानं मनुष्याची सर्व पापं नष्ट होतात. जी स्त्री दररोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावते ती सौभाग्यवती बनते. तिच्या पूर्वजन्मातील सर्व पापं नष्ट होतात. तिला सुख आणि समृद्धी प्राप्त होते. दररोज तुलसीच्या जवळ दिवा लावताना हा मंत्र उच्चारावा. ओम तुलसी देवेच विद्महे विष्णुप्रियायच धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात. श्रीकृष्ण म्हणतात, हजारो अमृताच्या घड्यांमध्ये बुडाल्यावरही श्रीहरी इतके समाधान पावत नाही जितकी मानवीकडून तुलसीच्या एका पानाच्या अर्पणाने होते. 10,000 गोदानांच्या फळाइतकाच फळ तुलसी पानाच्या दानाने मिळते. जो मरणाच्या वेळी त्याच्या तोंडात तुलसीचे पान ठेवू शकतो तो सर्व पापांपासून मुक्त होऊन श्रीकृष्णाच्या धामात जातो. जेव्हा भक्त तुलसीच्या जवळ दिवा लावतो तेव्हा त्या प्रकाशात असलेली ऊर्जा नकारात्मक शक्तींना नष्ट करते आणि सकारात्मकतेचा प्रसार करते. ते आध्यात्मिक वातावरण शुद्ध करते आणि घरात देवतांच्या कृपेचे आकर्षण वाढवते. दिव्याचा प्रकाश अज्ञानाच्या अंधकाराला दूर करतो आणि ज्ञानाची ज्योत प्रज्वलित करतो. तुलसीच्या जवळ दिवा लावल्याने मनुष्यात शुद्धता आणि पवित्रतेची भावना निर्माण होते, ज्यामुळे भक्ती आणि ध्यानाची ताकद वाढते. असे मानले जाते की जेव्हा व्यक्ती तुलसीच्या जवळ दिवा लावून आरती करतो तेव्हा भगवान विष्णूचा ध्यान अधिक सोप्या प्रकारे प्राप्त होते. हे साधकाच्या मनाला स्थिर आणि शांततेकडे घेऊन जाते, ज्यामुळे ध्यानात एकाग्रता वाढते. तुलसीच्या जवळ दिवा लावण्याचा विधी संध्याकाळी करणे अतिशय शुभ मानले जाते. त्यावेळी दिवा लावून तुलसी मातेची आरती केली जाते आणि भगवान विष्णूची स्मृती केली जाते. यामुळे विशेष पुण्य प्राप्त होते. दररोज संध्याकाळी तुलसीच्या जवळ दिवा लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा. हा मंत्र घरातील नकारात्मकता दूर करतो आणि भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते. तुलसीच्या जवळ तूप किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. तुपाचा दिवा अधिक पवित्र मानला जातो, पण शक्य नसेल तर तिळाच्या तेलाचा दिवाही चालतो.
तिळाच्या तेलाचा दिवा नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास मदत करतो. हे म्हणण्यात येते की जो भक्त दररोज तुलसीच्या जवळ दिवा लावतो त्याला 7 जन्मांपर्यंत पुण्य मिळते आणि तो कधीही गरिबीला सामोरे जात नाही. त्याच्या घरात आणि कुटुंबात नेहमी सुख, शांती आणि समृद्धी राहते. धार्मिक ग्रंथांमध्ये वर्णन केले आहे की तुलसीच्या जवळ दिवा लावल्याने पितृदोष, ग्रहदोष आणि काळ सर्पदोष यांसारख्या अडचणीही दूर होऊ शकतात. या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा पसरते. तुलसीच्या जवळ दिवा लावल्याने आत्म्याची शुद्धी होते आणि जन्म जन्मांतराची पापे नष्ट होतात. यामुळे आत्म्याला शांती मिळते आणि व्यक्तीला सद्गती प्राप्त होते. हेही सांगितले आहे की जर एखादा माणूस जीवनाच्या शेवटच्या दिवसांत तुलसीच्या जवळ दिवा लावून देवाचा स्मरण करतो तर त्याला मृत्यूनंतर यमदूतांचा भयंकर अनुभव होत नाही आणि त्याला थेट देवाच्या धामात स्थान मिळते. तुलसीच्या जवळ दिवा लावल्याने देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनात कधीही आर्थिक संकट येत नाही आणि नेहमी समृद्धी राहते. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी तुलसीच्या झाडाच्या जवळ दिवा लावण्याचे महत्त्व सांगितले आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली? कृपया कमेंट करून जरूर सांगा. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये जय श्री कृष्ण आणि जय माता तुलसी नक्की लिहा. धन्यवाद.